या ठिकाणी मोहिते पाटलाच्या गुंडांनी आपल्या कार्यकर्त्याला धमक्या दिल्या, परंतु कार्यकर्ता घाबरला नाही. या ठिकाणी इथला कार्यकर्ता हा लढणारा कार्यकर्ता आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी गोपीशेठ एक माळशिरस तालुक्यातला एक स्वतःला चाणक्य म्हणून घेणारा नेता म्हणला की एक लाख दहा हजार मताने एक लाख दहा हजार मताने राम सातपुतेचा पराभव होईल. गोपीशेठ, मी आपल्याला जरा फोडून सांगतो. परवा दिवशी मी विजय चौकामध्ये गेलो आणि विजय चौकामध्ये कुणाला तरी एका जणाला फोन आला. फोन आल्यानंतर तो समोरचा विचारत होता, तू कुठं आहे? तर समोरचा माणूस सांगत होता, अरे मी या चहाच्या टपरीपाशी आहे, मी विजय चौकात आहे. समोरच्या माणसाच्या लक्षात येत नव्हतं की नेमका कुठं आहे. तर इकडचा माणूस सांगत होता की मी ह्या विजय चौकात आहे, इथं उभा आहे, तिथं उभा आहे. शेवटी हा माणूस शेवटी हा माणूस त्रासला आणि म्हणला, जिथं बाळदादाचं पोरग पडलं ना ते आम्ही विजय चौकात उभा आहे. अरे या जयसिंह मोहिते पाटलाला स्वतःच पोरग पडताना वाचवता आलं नाही, ते राम सातपुतेच्या मताचा हिशोब लावायला निघाले. अकलूजच्या विजय चौकात ज्यांचं पोरग ग्रामपंचायतला पडलं त्यांनी बारामती सातारा लोकसभेच्या गप्पा मारायच्या नाही, हे मी या ठिकाणी सांगतो. मित्रांनो, या माळशिरस तालुक्यामध्ये काय झालंय? या माळशिरस तालुक्यामध्ये मोहिते पाटलांनी या ठिकाणी सव्वीसशे रुपयाचा फक्त भाव कारखान्याच्या उसाला दिला, सव्वीसशे रुपयाचा भाव दिला. या मोहिते पाटलांनी सुमित्रा पतसंस्था बुडवून खाल्ली. या मोहिते पाटलांनी विजय मल्टी स्टेट त्या ठिकाणी बँक बुडवून खाल्ली. या मोहिते पाटलांनी जिल्हा बँक बुडवून खाल्ली. त्या मोहिते पाटलाला माती चारायचं काम या निवडणुकीमध्ये माळशिरस तालुक्यातल्या जनतेने केलं. मित्रांनो, आम्ही त्या ठिकाणी समोरच्या उमेदवारावर बोलणार नाही. मी मार्कडवाडीतल्या एका कार्यकर्त्याला विचारलं की मार्कडवाडीमध्ये आपल्याला इतके मतं झाले, कसं काय झाले मला सांगा. तो कार्यकर्ता म्हणला, ज्या दिवशी उत्तम जानकर बुटा सकट बाळदादाच्या पाया पडला त्या दिवशी माळशिरसच्या जनतेने ठरवलं होतं. मित्रांनो, हे मारकडवाडी गाव मुळात या गावाचा डीएनए मोहिते पाटलाच्या विरोधातला. या गावामध्ये कधी फुटकी कवडी दिली नाही, या गावामध्ये सभा मंडप सुद्धा दिला नाही. त्या गावात राम सातपुतेने बोटिंग क्लब केला. माझी मोहिते पाटलाला या ठिकाणी सूचना आहे, विनंती करायचे दिवस गेले, विनंती करायचे दिवस गेले. मोहिते पाटलाला माझी सूचना आहे, तुम्हाला कधी जर वेळ भेटला तर आमच्या वशा मारुतीच्या बोटिंग मध्ये येऊन बघा कसं गारगार वाटतंय.
त्यामुळे मित्रांनो, मी या ठिकाणी सांगतो की आता आपलं सरकार आहे, येत्या काळामध्ये मोहिते पाटलांनी लुटलेल्या बँका मी या स्टेजवरून वशा मारुतीच्या साक्षीने सांगतो, ज्या जयसिंह मोहिते पाटलांनी सुमित्रा बँक बुडवून खाल्ली त्याला जर वर्षाच्या आत तुरुंगात नाही टाकलं तर नावाचा राम सातपुते नाही. ज्या मोहिते पाटलांनी विजय मल्टीस्टेट बँक बुडवून खाल्ली त्यांना जर वर्षाच्या आत जेलमध्ये जर नाही टाकलं तर हा राम सातपुते राम सातपुते नाव लावणार नाही. या ठिकाणी माझी विनंती आहे, पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की काल परवा आपण ऐंशी पंच्याऐंशी लोकांवर गुन्हे दाखल केले, त्यातले पंच्याण्णव टक्के लोक हे मारकडवाडीच्या बाहेरचे होते, गावातलं कुणी नव्हतं. हे गाव भाजपच्या सोबतचं गाव आहे, या गावाचा डीएनए भाजपचा आहे. आता असं झालंय, गोपी शेठ तुमच्या सोबत विधान परिषदेत असणारे त्यांनी कपडे शिवून ठेवले होते, पुण्यातल्या एका टेलरकडे जॅकेट शिवून ठेवलं होतं. आता मी मंत्री होईल, आता मी पालकमंत्री होईल, पण जसा निकाल लागला तसं एकदम काळवंडलंय काळवंडलंय.